अनेकता में एकता की शान है, अनेकता में एकता की शान है, इसीलिए मेरा भारत देश सबसे महान है, सबसे महान है. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी कावेरी गणेश लांडगे. आजचा दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट, आपल्याला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची आठवण करून देणारा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस. या दिवशी 1947 रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक महान नेत्यांनी, क्रांतिकारकांनी आणि सामान्य नागरिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस आणि अनेक असंख्य नायकांच्या संघर्षामुळे आज आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्याचा खरा अर्थ केवळ बाह्य गुलामीपासून मुक्त होणे नाही, तर तो प्रत्येकाच्या मनातील गुलामीच्या साखळ्यांपासून मुक्त होणे आहे. आज आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाले असले तरी आपल्यासमोर अजूनही अनेक आव्हानं आहेत. भ्रष्टाचार, शिक्षणाची कमतरता, बेरोजगारी आणि पर्यावरणाच्या समस्यासारख्या मुद्द्यावर काम करणे आवश्यक आहे. यासाठी आपण सगळ्यांना एकत्र येऊन आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल बनवायला हवे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय
या.